झालं आमचं आवरून, निघलोय आता आम्ही वाखरीला. सहा साडेसहा वाजलेत आत्ता. आता इथनं काय दोन तीन किलोमीटरचं ringan जाणार आम्ही, ringan बघणार आणि मग तिथनं बघू पुढचा प्लॅन. लागलोय आम्ही रोडला. कमी आहे ना मोठे किलोमीटर? किती किलोमीटर आहे मग आता ringan?
पाच पाच किलोमीटर ringan तीन किलोमीटर आहे ringan मैदान.
ringan कमी आहे ना, दोन तीन आहे ना काहीतरी जवळ आहे. किती वेळ लागेल मग आपल्याला जायला तिथं?
तासभर, एक तास.
एक तास नाही झाला. ringan फक्त एक किलोमीटर राहिले. काय मग म्हणते, आलो की आपण लवकर आलो.
हा, आलो आलो. वाखरी.
काय काय बोर्ड लावले इथं, ringan एक किलोमीटर फक्त, वाखरी ringan. अरे इथे लोकांची गर्दी चालू आहे लेफ्ट साईडने, आम्ही राईट साईडने चालू आहे. चाललोय इकडे, तिकडून लय गर्दी होती त्यामुळे चालायला. पोहोचलोय बाजीराव वीर वाखरीमध्ये, ringan तळ लेफ्ट साईडला येत ना, दाखवतो बोर्ड आहे इथं लावलेला.
वाखरी.
आणि इकडनं इकडं लेफ्ट साईडला सांगितले जायला, म्हणजे पुढच्या साईडला इकडं, इकडं गावात जायला रोड असेल इकडं. बाकी ringan सोहळा ते याच्या ग्राउंड मध्ये या गर्दी तर मजबूत दिसते. हे काय इकडच्या साईडला आहे समोर गर्दी तर आहे. चल मॉन्टे, हे काय बोर्ड, हे काय इथं पुढं समोर या ग्राउंड मध्ये ringan सोहळा पार पडणार आहे. इथंच ना, इथंच होणार आहे ना. आता आम्ही पुढची जागा पकडून ठेवतो, म्हणजे काय विषय होईल, आम्ही एकदा पुढे जाऊन जाऊन बसलो की आम्हाला बघायला भेटेल डायरेक्ट जवळनं, आणि व्हिडिओ पण काढतील त्याच्यात जर काढायचे असेल तर, बरोबर ना. तर मग बघूया आपण पुढे तिकडे जाऊन कसं काय, कुठनं कुठलं आखलंय, कुठं आहे, का पुढे आहे अजून थोडं पुढे आहे का तिकडे साईड बघतो आम्ही कुठे आहे पहिलं. ringan टाकलेलं नाही जरा थोडं पुढंच असेल तिकडे साईड, बघूया तिकडे जाऊन. इथं ringan होणार आहे, अजून झालेलं नाहीये, अजून पालख्या करणं आलेलं नाहीयेत. हे काय इकडं अख्खं आहे लेन गोल केलाय सर्कल, तिथं आपण इथंच कुठेतरी साईडला बसू आता.
गर्दी लई आहे. आम्ही आलो इथं फ्रंटला बसलोय आता रिंगणाच्या. रिंगण चालू होणार आहे चार वाजता, आता वाजले पावणे नऊ. चार वाजेपर्यंत रिंगण चालू होणार आहे. लई वेळ आहे म्हणजे अजून. आम्हाला आम्ही डायरेक्ट फ्रंटला बसलेलो आहे, तिथंच रिंगण चालणार आहे. याच रोडने म्हणजे याच रूटने गर्दी होणार आहे लई तोपर्यंत. आम्ही आता जागा धरून बस बसलोय, आता इथंच बसणार आम्ही जोपर्यंत रिंगण होत नाही तोपर्यंत. आणि मग रिंगण झालं की जाणार पुढे. तर बघू पुढं काय कसं काय आता रिंगण कसं पार पडतंय. हे बघा, हे सगळे दिंडीवाले फिरतात रिंगणात, गोल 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 फिरतात.
दहा वाजले, दहा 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 झाले. अजून आपल्याला जवळजवळ पाच तास थांबायचं.
आता वाजले दहा, अजून पाच तास का सहा तास?
तीन वाजता होणार.
पाच तास, सहा तास, सहा एक तास तसंच थांबायचे.
पाच तास, तीन किंवा चार वाजता.
लय वैताग आलेलं आहे, काहीच कळत नाही काय करावं. ऊन आहे, मध्येच ढग येते, हे पळतात इथनं, आम्ही साईडलाच आहे ना, धूळ उडवत जाते तोंडावर सगळे. काय करायचं,
काय करायचं?
बसायचं टाइमपास करत बसायचं आता, काय काहीच ऑप्शन नाही दुसरा.
काय हे? हे भविष्यातले ब्लॉगर आहे ते. काय एवढे कटाळल्यागत करतात, पर झोपायला लागलेत. यार, बघा हे. बघा हे. हे, हे बघा हे खादाड बघा हे. अरे राजकारणी. ए, तुमचा इंटरव्ह्यू चाललाय, पाय दुखतात का?
हा मग लय पाय दुखते, पाय राहिलेच नाही.
कोणी माती नका खाऊ, कोणी माती नका खाऊ भाई, कडक प्रेम.
अरे यार संपलं.
हे बघा, हे आजी आहेत, यांनी आम्हाला खायला प्यायला दिलेलं.
वा, टीव्हीला दाखवायला टीव्हीला दाखवायला लागेल ना तुम्हाला.
ठेचा आणि चपाती दिली.
ठेचा चपाती खाल्ली आम्ही.
त्याचं चपाती बिपाती सगळं दिलेलं यांनी आम्हाला, काळजी केली आमची लय यांनी.
अरे दुसरी नाही नाही आपुल आपुलकीने विचारलेलं आहे.
हा चालेल ना.
सर्दीने काय ठेचा जातो का? आपल्या ठेच्यानी सर्दी जाते काय?
<laughs> सर्दी झाली मला म्हणून दिले ते त्यांनी खायला.
हा का, असं असतं का? ठेच्यानी सर्दी जाते,
<laughs> तर आम्ही आता भेटलो यांना, शेजारीच होते आमच्या बसलेले.
लक्षात ठेव.
आता आम्ही निघतोय, ते पण निघतोय, ते बीडचे आहेत. राहू दे, काय नाही होत.
काय नाही तुम्हाला ना आता त्या युट्यूबच्या चॅनलचं नाव पाठवा, तुम्हाला दिसत ते.
हा, त्यांचा नंबर घेऊन ठेवलाय. आता आम्ही निघतोय. तर ते पण निघलेत, आम्ही पण निघतो, भेटू आपण.
या दादाचं घेतला. चला चला चला.
या गर्दी गर्दी गर्दी, खूप गर्दी. चला आजी आम्हाला चहा प्यायला नेतात आता. चला
इकडे नाही बाहेर
चला आजी.
काय चहाचा पैशाचा विषय नाही.
तर आम्ही इथनं चहा वगैरे पिलाय आजींकडनं, म्हणजे आजी मानत होते आम्हाला, आम्ही देतो पैसे, आम्ही नाही घेतले त्यांच्याकडनं.
वाजले पाच, हा, पाच वाजले, नऊ ला आलोय, पावणे नऊ.
पाच वाजलेत, आम्ही सकाळी पावणे नऊ लागतो रे. तर सगळं झालेलं आहे, संपलेलं आहे सगळं ringan वगैरे. आता आम्ही इथनं निघतोय पहिले बाहेर आणि मग सांगतो तुम्हाला काय सीन झाला, कसं झाला, काय काय विषय झाला तो. आता इथं गर्दी आहे लई, आवाज येणार नाहीये. बघतो पहिले बाहेर निघतो इथनं. गर्दी बघा बाहेर, हे गर्दी, हा गर्दी आहे का मस्करी? हा काय म्हणते, काय गर्दी?
गर्दी महाभयंकर गर्दी.
आलतो तेव्हा गर्दी तरी होती का? अख्खं फुल आहे, अख्खं फुल, एवढी गर्दी आहे की लोक डायरेक्ट अंगावर येत होती. त्यामुळे आता बाहेर निघूया, तिथनं ठरवूया काय करायचंय.
जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची पालखी आपल्याला दर्शन मिळालेलं आहे. वाखरी येतेच आत्ताच आपण वाखरीच्या रिंगणा बाहेरच आहे, रिंगणाच्या मैदानाबाहेर. तेथे आपल्याला पालखीचे दर्शन झालेले आहे तुकाराम महाराजांचे.
बर,
रामकृष्ण हरे माऊली, रामकृष्ण हरे. ज्ञानेश्वरांच्या पालखी सोबत आलो, तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन होत आहे. म्हणजे हे खूपच मोठी गोष्ट आहे रे. आता हे बघा तुम्हाला दाखवतो.
आम्ही आता थोडा नाश्ता करणार आहे, त्यानंतर मी सांगतो तुम्हाला काय विषय आहे नेमका, काय प्लॅनिंग आहे आमची पुढची, काय काय हिशोबाने कसं मॅनेजमेंट झालेली आहे, आहे का नाही. हे काय इथं थांबले आम्ही नाश्ता करायला. आता थोडा नाश्ता करतो, मग निघतो पुढं. तर वडापाव घेतले खायला, चिंगडे वडापाव.
शिंगळी वडापाव, शिंगळी.
आता पहिले खातो आणि पुढचं नियोजन लावतो आम्ही.
नाही नाही, गार असेल तर एका घासात आहे.
<laughs> आम्ही निघलोय आता खाऊन नाश्ता करून. जवळजवळ आम्ही आठ तास थांबलो होतो तिथं, आठ तास. आणि आठ तासात ringan बघायला
आणि आठ तासात असं वाटलं की नाही नाही तिथं बसलो आपण, एवढ्या पुढं बसलो, हे झालं आणि नंतर आपल्या उरावरतीच वेगळं कोणतरी येऊन बसलो.
आम्ही एवढं पुढं बसलो होतो, पण आमच्या पुढं नंतर एवढे जण आले. त्यात आम्ही ऊन उन्हात बसलो,
पावसात बसलो,
पावसात बस
नंतर पाऊस आला, पावसात भिजलो.
धुळीत बसलो,
हे काय अवतार कसं झालाय, धुळीत बसलो, धूळ उडत होती तरी बसलो होतो.
धुळीत बसलो.
चिखलात बसलोय.
आठ तास प्रॉपर बसलो. आठ तासानंतर आम्हाला फायनली बघायला भेटलं, तेव्हा कुठं जरा बरं वाटलं. नाहीतर म्हणलं आता होतंय नाही होतंय, किती वेळ लावतात अजून. किती राऊंड होतात, फक्त तीन राऊंड होतात,
लास्ट टाइम दोनच झाले.
दोन का तीन मिनिटाचा फक्त कार्यक्रम असतो. पण त्यासाठी आठ तास आम्ही नाही, लोक पण बसलेली होती एवढी. विचार करा म्हणजे किती मोठं हे असेल ते रिंगणाचं म्हणल्यावर महत्व किती असेल त्याला. प्रॉपर आमच्यासारखेच लोक कितीतरी जण होती की आठ आठ नऊ नऊ तास फक्त जागा धरून बसलेली पुढची, की आम्हाला बघायचे म्हणून. आणि ते कार्यक्रम फक्त दोन तीन मिनिटाचाच होतो, लगेच संपून जातो. दोन तीन मिनिटं फक्त दोन तीन राऊंड होतात घोड्या घेऊन, देवाचा घोडा, आणि ते तीन तीन राऊंड होत्यात, तीन राऊंड मध्ये संपून जातो कार्यक्रम. एवढीशा वेळासाठी फक्त आठ आठ नऊ नऊ तास लोक बसलेले असतात. ह्याच्यावरनं विचार करा तुम्ही. ते झालं सगळं. आता आम्ही मग तिथनं गर्दी लय होती, गर्दी सगळी गर्दीतनं बाहेर आलो. मग आता आम्ही ठरवलंय की आबीच्या घरी जायचंय. आता इथनं आम्हाला आबीचं घर आहे अकरा किलोमीटर. हे बघा पब्लिक केवढं आहे बघा, दोन्ही पालख्या मिक्स झाल्यात, त्याचे सगळे पब्लिक एवढं अख्खं भरलेले, अख्खं अख्खं टाईट रोड. आम्ही वाखरी गावात पोहोचलो आत्ता.
चाललोय आता आपण आभीच्या घरी.
किती किलोमीटर राहिले?
आठ
आठ किलोमीटर राहिले फक्त. गर्दी केवढी आहे, लय घाण जाम आहे, लय घाण, लय गर्दी, लय गर्दी, फुल गर्दीच गर्दी.
जाम. दोन्ही पालख्या एकत्र आलेले आहे, त्यामुळं भरपूर गर्दी.
दोन्ही पा पालख्या एकत्र आल्या त्यामुळे गर्दी लई आहे. तरी आज छोटा रोड होता त्यामुळे एवढं जाम आहे ना. आत्ताशी आम्ही पोहोचलोय. आता इथनं थोडं जरा विरळ झाले, कारण इथं वाखरी स्टॉप आहे ना आता.
हम्म
आज राहणार आहे ना पालखी, मग इथं थांबणार आहे.
माऊलींची तिथे थांबली, तुकाराम महाराजांची इथं थांबणार.
हा, तुकाराम महाराजांची पालखी इथं थांबणार आहे समोर. इथं कमान दिसते ना तिथं, त्यामुळे आता गर्दी थोडी कमी आहे इकडं, कारण बाकी सगळे माघार थांबलेत, त्यांचं ते दिंड्यांचा सोय असते ना राहायची तिकडं.
वाखरीपासून राईटला आम्ही टर्न घेतलाय आता. इथनं काहीतरी सहा किलोमीटर राहिले फक्त. तर सहा किलोमीटर आम्हाला तासभर तर लागल, जास्त लागल, दीड दोन तास लागल.
काकडी गाव आहे.
चालते. आता किती वाजले म्हणजे
नाही, स्विच ऑफ नाही का?
मोबाईल स्विच ऑफ झालाय म्हणून त्याचा, काहीतरी टाइम दाखवला असतो.
किती वाजले? साडेसात साडेसात
साडेसात वाजले. पोहोचल दीड तास तर आरामात लागणार, त्या थोडं वर लागणार. नऊ साडेनऊ दहा पर्यंत जाईल आम्ही. तर काही कारणामुळे आम्हाला कॅन्सल करावं लागतंय त्याच्या घरी जाणं. आम्ही ठरवले असं की आता रेल्वे स्टेशनला जायचं. इथनं रेल्वे स्टेशन काहीतरी दोन अडीच किलोमीटर आहे.
ठीक.
हा बहुतेक तीन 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 नाही अडीच काहीतरी आहे बहुतेक. तर आता इथनं आम्ही रेल्वे स्टेशनला जाणार आहे. तिथनं बघणार आहे पुण्याला कोणती गाडी जाते, पुण्याला जाणार आणि म्हणजे घरीच जाणार आहे, डायरेक्ट निघतोय.
हा,
आणि म्हणजे आम्ही इथनं आता दोन अडीच किलोमीटर चालत जाणार तिथपर्यंत, रेल्वे स्टेशनपर्यंत. म्हणजे आमची वारी कंप्लीट होईल, कारण आमचं दर्शन तर आधीच झालेलं आहे.
कंप्लीट.
मग तिथनं आम्ही डायरेक्ट घरी निघणार आहे. आता पंढरपूरला जा जात बसणार नाही, डायरेक्ट रेल्वे स्टेशनला जाणार आहे, कारण आमचं ऑलरेडी झालेलं आहे दर्शन वगैरे. तिथनं डायरेक्ट घरी
आषाढी स्पेशल.
पोहोचलोय आम्ही आता रेल्वे स्टेशन.
रिकामी बोलतो रिकामी भेटली.
तिथं दोन मिनिटात पोहोचलो. इथनं राईट टाकलं की स्टेशनला जायचं आता. हे काय इथनं समोर, इथनं राईट टाकायचं आहे पुढनं डायरेक्ट स्टेशनला जायचं. मग तिथनं डायरेक्ट पुण्याची गाडी धरायची, डायरेक्ट पुणे. काय स्टेशनला आलोय आम्ही. तिकीट काढायचं काम चालू आहे भाऊचं. तिकडे तिकीट काढतोय भाऊ, बरोबर ना? म्हणून पुढे डायरेक्ट पुणे का कुठे जायचं?
पुणे नगरी आपली घरकुल.
तर गाडी आमची आलेली आहे पुण्याची. निघायचं का मग?
निघू की आता काय राहून काय करणार आहे इथं?
झोप आली काय? मॉन्टेल झोप आली ना?
हा, करायचंय तुला.
गाडी होती आपली, राहायचंय.
हा
नाही नाही, वडील दे ना भाई.
तर आम्हाला जागा भेटलेली आहे, मस्त झोपून जाणार आहे आता आम्ही.
भेटली भेटली
अख्खी मोकळी गाडी, रिकामी सगळी.
रिकामी येताना रिकामी आहे, जाताना ते माहित नाही, नाही का?
हा काय मॉन्टेवर झोपलाय.
जागा भेटलेली आहे. येताना बघितलं तुम्ही
नाही नाही, जाताना रिकामी आहे, येतानाच माहित नाही.
हा पुण्याला जाताना तरी कमी, येताना तर माहित नाही ना, गर्दीच असं गॅरंटेड फिक्स.
गर्दीच असणार आहे
कुठे येताना?
परत पंढरपूरला येणार लोक.
इकडं पंढरपूरला येताना मोंड्या.
हा हा हा,
तर चला आपण प्रवासाचा आनंद घेऊ आता.
येऊ नका.
घ्यायचा ना प्रवासाचा आनंद.
आनंदी आनंदी आनंदकडे, जिकडे तिकडे सोयीकडे झोपून.
तिकडं झोपून भेटले, झोपून.
नाही नाही, येतानाचा स्ट्रगल आणि आता मध्ये फरक आहे.
येताना बघितलं काय करू?
येताना जिंदगी झंड, अभी उस बात का ये घमंड, अभी झोप के
आता झोपून आहे, झोपू. हा,
तर चला आपण आरामच करू.
जाएंगे.
पोचलोय आम्ही पुणे स्टेशनला सात वाजता. काय म्हणताय, झोपला का मग? झाले का झोप? झोप झाली का म्हणलं तुझी?
निघू आपण घराच्या साईडला. आला आम्ही पुण्यात.
काय का,
फायनल फायनली पुणे.
चला.
चला मॉन्टेच्या घरी, गुरुवार पेठ, असा जाम कम्प्लीट. आम्ही मॉन्टेच्या इथं थांबलो होतो, फ्रेश झालोय आता आम्ही.
आता आता चाललोय नाश्त्याला तुळशीबागेत.
आता निघतोय आम्ही नाश्त्याला तुळशीबागेत. हे काय भाऊ तिकडे या गाडीवर राहुल, राहुल शेठ, मॉन्टे भाऊचे भाऊ, आमचे भाऊ,
हे काय दिसले का तुला?
नाही नाही,
आमचे बंधू.
या सिरीजला बाय बाय करायची वेळ आलेली आहे.
हा, पंढरपूर सिरीज
या सिरीजला आपण बाय बाय करतोय आणि नवीन सिरीज आणतोय.
लवकरच.
आपली सिरीज इथं संपतीये पंढरपुराची.